हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण बिहारी स्टाईल पद्धतीने चिकन करी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. बनवण्याची पद्धत आहे ती अतिशय साधी आणि सोपी आहे. आज आपण कुकरमध्ये चिकन शिजवून घेणार आहे. बिहारी स्टाईल पद्धतीने चिकन करी तयार करण्यासाठी आपण 6 मोठे कांदे उभाच चिरून घेतलेला आहे. चिकन करी तयार करण्यासाठी आपण 1 किलो चिकन घेतलेले आहे. त्यामध्ये आता 1 चमचा हळद पावडर घालत आहे. 1 चमचा हळद घालून आपण चिकनला लावून घेणार आहे आणि चिकन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हळद पावडर लावून आपण चिकन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एका वाटीमध्ये आपण 1 चमचा मीठ आणि 1 चमचा पाणी घेऊन मिक्स करून मिठाचे पाणी तयार करून घेत आहे. मीठ आपण पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे. आज आपण कुकरमध्ये चिकन शिजवून घेणार आहे. तर आज आपण बिहारी स्टाईल पद्धतीने चिकन तयार करत आहे. त्यासाठी आपण मोहरीचे तेल घेणार आहे. तर कुकर आपण गरम केलेला आहे. त्यामध्ये 1 कप आपण मोहरीचे तेल घालत आहे. चिकन करी आज आपण मोहरीच्या तेलामध्ये करणार आहे. मोहरीचे तेल असल्यामुळे त्याला चांगला असा धूर येईपर्यंत तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. तेल आपण चांगले गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता आपण धुवून घेतलेले चिकन घालत आहे. चिकनला आपण फक्त हळद पावडर लावून धुवून घेतलेले आहे. चिकनला आपण दुसरे काही मसाले लावलेले नाहीत. तर आता आपण 1 किलो चिकन धुवून घेतलेले आहे. ते सर्व चिकन आता आपण कुकरमध्ये घालत आहे. या चिकनवरती तयार केलेले मिठाचे पाणी सोडत आहे. तर मिठाचे पाणी आपल्याला असे चिकनवरती सगळीकडे सोडून घ्यायचे आहे. झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपण 2 मिनिटे चिकन आतल्या आत शिजवून घेणार आहे. चिकनवरती आपण मिठाचे पाणी घातल्यामुळे आणि झाकण ठेवून असे आतल्या आत वाफेवरती 2 मिनिटे शिजवल्यामुळे चिकनला पाणी सुटते. तर आता आपण हे सर्व चिकन परतून घेणार आहे. 2 मिनिटे मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेले चिकन कुकरमधून काढून एका ताटामध्ये घेत आहे. 1 किलो चिकन आपण ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि आता याच्यावरती आपण 1 चमचा रेड चिली पावडर गरम चिकनवरती टाकत आहे. कुकरमध्ये राहिलेल्या मोहरीच्या तेलामध्येच आपण चिकन करी तयार करत आहे. तेलामध्ये 2 तमालपत्र, 2 मोठ्या वेलच्या, 5-6 लवंगा टाकत आहे. 4-5 हिरव्या वेलच्या टाकत आहे. 7-8 काळे मिरे टाकत आहे.
1 चमचा जिरा टाकत आहे. तर हे सर्व मसाले आपण गरम तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. यामध्ये दालचिनीचा एक तुकडा आणि 15-18 लसणाच्या पाकळ्या सोलून या तेलामध्ये आपण टाकून परतून घेत आहे. 5-6 कांदे उभेच चिरून घेतलेले आहेत, ते आता आपण या तेलामध्ये टाकून भाजून घेणार आहे. कांदा आणि लसूण आपल्याला मोहरीच्या तेलामध्ये सतत असे परतून चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा असा लालसर जरा कलर येईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण 2-3 हिरव्या मिरच्या आणि आलं ठेचून घेतलेलं तेही आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. 3 लसणाचे गड्डे त्यांची वरची साल काढून खालच्या मुळ्या आहेत त्यांची माती काढून ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. लसणाचे गड्डेही आपण स्वच्छ धुवून तेलामध्ये परतून घेत आहे. यामध्ये काही मसाले आपण घालत आहे. त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला पण घालत आहे. पहिल्यांदा आपण मिठाचे पाणी करून चिकनला शिजून घेतलेले आहे, त्यामुळे आपण आता थोडंसंच मीठ यामध्ये घालत आहे. 1 चमचा रेड चिली पावडर आपण यामध्ये घालत आहे. कांदा लसूण मसाला 2 चमचे आणि 1 चमचा चिकन मसाला टाकत आहे. सर्व टाकलेले मसाले पण आपण तेलामध्ये चांगले परतून भाजून घेणार आहे. यामध्ये आता आपण 1 वाटी पाणी घालून हे परत सर्व मसाले आपण परतून घेणार आहे आणि झाकण ठेवून हाय फ्लेमवरती आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर गार झाल्यानंतर आपण आता यामध्ये ज्या लसणाचे आपण गड्डे टाकले होते ते गड्डे आता आपण मसाल्यामधील काढून घेत आहे. तर 3 गड्डे आपण टाकले होते ते तिन्ही गड्डे आपण आता मसाल्यामधून काढून घेत आहे. आणि आता राहिलेला सर्व भाजून घेतलेला मसाला आपण आता असे फिरवून बारीक करून घेणार आहे. 1-2 मिनिटे आपण मसाला आहे तो असा फिरवून बारीक करून घेणार आहे. मॅशरने जेवढा बारीक मसाला करता येईल तेवढा मी बारीक मसाला करून घेत आहे. तर 1 मिनिटे मी हा मसाला आहे तो बारीक करून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण जे पहिल्यांदा आपण मीठ लावून मिठाचे पाणी लावून चिकन शिजून घेतलेले आणि त्याच्यावरती आपण मिरची पावडर 1 चमचा टाकलेली ते चिकन आता आपण यामध्ये या ग्रेव्हीमध्ये सर्व चिकन आपण आता कुकरमध्ये टाकत आहे. कुकरमध्ये चिकन टाकून झाल्यानंतर ते आता सर्व एकत्र मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तर मी आता सर्व चिकन चांगले सर्व मसाल्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेत आहे.
चिकन चांगले एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यावरती आपण 1 चमचा गरम मसाला पावडर टाकत आहे. परत एकदा हे सर्व चिकन एकत्र मिक्स करून यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून आपण हे सर्व मसाले एकत्र मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपण लसणाचे 3 गड्डे काढून ठेवलेले तेही आपण परत चिकनमध्ये टाकून 2 ग्लास पाणी टाकून आपण परत सर्व हे मसाले एकत्र मिक्स करून घेत आहे. कुकरचे झाकण लावून आपण मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घेणार आहे. 2 शिट्ट्या करून कुकरमध्ये चिकन शिजवून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता चिकनला किती छानपैकी कट आलेला आहे आणि चिकन हे आपले शिजवून तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने आज आपण बिहारी स्टाईल पद्धतीने मोहरीच्या तेलामध्ये आपण आज चिकन ग्रेव्ही तयार केलेली आहे. ही चिकन ग्रेव्ही आपण चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो, खूप छान लागते. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला पोच होत राहील. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.